Vrishabh Rashi 29 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबर 2025 साप्ताहिक राशीफल. Vrishabh Rashi ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा शेवटचा आणि ऑक्टोबरचा पहिलाच आठवडा लवकरच सुरू होणार आहे. सध्या सगळीकडे शारदीय नवरात्रीची धामधूम पाहायला मिळते. तसेच नवीन आठवड्यात काही महत्त्वाच्या ग्रहांचं संक्रमण देखील होणार आहे. त्यामुळे नवीन आठवडा हा Vrishabh राशीसाठी महत्त्वाचा असणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Vrishabh राशीसाठी आठवड्याची सुरुवात चांगली असणार आहे. तुमच्यात नवीन गोष्टी शिकण्याची उमेद दिसून येईल. तसेच समाजात चांगला मानसन्मान मिळणार आहे. प्रेमाच्या बाबतीत तुमचं नातं टिकून राहील, गैरसमज निर्माण होणार नाहीत. तसेच व्यापारात नवीन वस्तू येतील. तुमच्या कामाचं कौतुक होईल, मात्र या कौतुकेने भारावून जाऊ नका. मेहनत करण्याची तयारी हवीच. Vrishabh Rashi या नवीन स्वप्नांसाठी आता वेळ काढा. पृथ्वी राशीच्या रूपात तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी व्यावहारिक आणि वास्तववादी दृष्टिकोन बाळगता. तथापि जेव्हा स्वप्न खूप मोठे वाटते तेव्हा तुम्ही अनेकदा निर्णय घेण्यास अडथळा निर्माण करता. यामुळे तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञानाकडे दुर्लक्ष करू शकता आणि त्याऐवजी तुम्ही आधीच निवडलेल्या आणि तयार केलेल्या गोष्टींसह पुढे जाऊ शकता. या आठवड्यात प्रवेश करताना लक्षात ठेवण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतेही स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप मोठे नसते. हळू व्हा आणि तुमचा वेळ घ्या. ते कसे कार्य करेल यात अडकण्याऐवजी पुढील तार्किक पायरीबद्दल विचार करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळा जेव्हा तुम्ही तुमच्या उद्देशाचा एक मुख्य भाग प्रगट करण्याचा प्रयत्न करत असता तेव्हा ते कसे पूर्ण होईल हे तुम्हाला दिसत नाही. तरीही सर्वात चांगली बातमी अशी आहे की सुरुवात करण्यासाठी तुम्हाला याची आवश्यकता नाही. मकर राशीतील पहिल्या चतुर्थीचा चंद्र सोमवार 29 सप्टेंबर रोजी उगवेल, ज्यामुळे तुम्हाला तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी कोणती छोटी पावले उचलता येतील याचा विचार करण्यास आणि मंद होण्यास मदत होईल. मकर राशीला अत्यंत समर्पणाची आवश्यकता असेल आणि तुमच्या ध्येयाच्या सुरुवातीच्या टप्प्यांचे नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचे असेल. तथापि तुम्ही हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की यात धोका देखील असेल. स्वतःला अशा योजनेत इतके अडकू नका की विश्व तुमच्या पाठीशी आहे हे विसरून जा. योजना बनवा, पण जोखीम देखील घ्या. Vrishabh Rashi, स्थिरता ही तुमची ताकद आहे, पण या आठवड्यात लवचिक स्थिरता आवश्यक आहे. जसे झाड वाकते पण तुटत नाही. सुरुवातीचे दिवस जबाबदाऱ्याने भरलेले असू शकतात. खरोखर तुमचे काय आहे हे ठरवा आणि बाकीचे परत करा. नातेसंबंधांमधील प्रामाणिक संभाषणे आठवड्याच्या मध्यात फायदेशीर ठरतील. तुम्हाला खरोखर परवडेल तेच द्या. आर्थिक बाबींमध्ये लहान सुधारणा फायदेशीर असतात, जसे की शुल्काचे पुनर्मूल्यांकन करणे, खर्च एकत्र करणे किंवा वास्तववादी बचत योजना आखणे. शरीराला सौम्यतेची आवश्यकता असते. हळूहळू खाणे, आरामात चालणे, नितंब आणि जबडा ताणणे. जेव्हा तुम्ही जागा बनवता तेव्हा सर्जनशीलता येते. शेल्फ साफ करा, तुमचे डेस्क व्यवस्थित करा, तुमचे कार्यक्षेत्र आशीर्वादित करा.
आठवड्याच्या शेवटी निसर्ग किंवा एकटे घालवलेला वेळ तुमची ताकद आणि आत्मविश्वास पुनर्संचयित करेल. Vrishabh Rashi, प्रेमात नशीब स्वीकारा. तुमच्या आयुष्यात नशिबाच्या विषयांकडे तुम्ही नेहमीच लक्ष देऊ शकत नाही. शेवटी असे दिसते की तुम्ही ज्या गोष्टीला स्पर्श करता ते सोनेरी होते. तुम्ही राशीच्या सर्वात भाग्यवान चिन्हांपैकी एक आहात. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला थोडेसे अतिरिक्त नशीब मिळू शकत नाही. लग्न, वचनबद्धता आणि तुमचे कायमचे प्रेम या विषयांवर अलीकडे चर्चा झाली आहे. तुमच्या विद्यमान नातेसंबंधात किंवा तुम्हाला खरोखर काय हवे आहे याबद्दलच्या तुमच्या विचारात या प्रक्रियेने आव्हाने आणली आहेत, परंतु ती वाढीच्या संधी देखील आणली आहेत. कारण स्थिरता म्हणजे प्रेम असे मानण्याऐवजी तुम्ही तुमच्या आत्म्याशी काय जुळते ते ओळखू शकता. आठवड्यात जाताना हे जाणून घ्या की तुमच्या बाजूने नशीब आहे आणि तुम्ही करू शकता तो सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे तुमच्यासाठी काय आहे हे जाणून घेणे. Vrishabh Rashi, मकर चंद्र मंगळवार 30 सप्टेंबर रोजी कन्या राशीत शुक्राला त्रिकोण देईल, ज्यामुळे तुमच्या प्रेमजीवनात भाग्यवान संरेखन येईल. मकर चंद्र नशीब, नवी सुरुवात आणि प्रवास आणतो, तर शुक्र तुमच्या नातेसंबंधांवर विश्वास पुनर्संचयित करण्यास मदत करतो. ही ऊर्जा तुमच्या जोडीदाराशी वचनबद्ध होण्यास, अचानक प्रस्तावाला हो म्हणण्यास किंवा शेवटी ती सहल बुक करण्यास मदत करण्यासाठी परिपूर्ण आहे, कारण ती तुमच्या जीवनातील प्रेमाची भेट घडवू शकते. चंद्र आणि शुक्र दोघेही तुमच्यासारखेच पृथ्वी राशीत आहेत, म्हणून येथे एक आधारभूत आत्मविश्वास आहे जो तुम्हाला तुमच्या भावनांवर विश्वास ठेवण्यास आणि खोल प्रेमासाठी संधींचा फायदा घेण्यास अनुमती देतो. तुम्हाला जे हवे आहे ते शक्य आहे, परंतु ते स्वीकारण्यासाठी तुम्ही नवीन गोष्टींना स्वीकारण्यास तयार असले पाहिजे. Vrishabh Rashi, या आठवड्यात विस्तार आणि वाढीवर आकाशीय प्रकाश चमकत आहे. तुमचा भाग्याचा ग्रह गुरु तुमच्या करिअर क्षेत्राला वाढवतो, नवीन उपक्रम आणि सहकार्यासाठी दरवाजे उघडतो. अचानक घडामोडी तुमच्या करिअरच्या लँडस्केपमध्ये बदल घडवू शकतात, म्हणून अद्वितीय संधींचा फायदा घेण्यास तयार राहा. आर्थिक बाबींमध्ये सावध आशावाद महत्त्वाचा आहे. अनपेक्षित खर्च येऊ शकतात, ज्यासाठी विचारशील दृष्टिकोनाची आवश्यकता असते. शुक्र तुमच्या गृहक्षेत्रावर कृपा करतो तेव्हा तुमचे घरगुती क्षेत्र आराम आणि शांतता प्रदान करते. तुमच्या सभोवतालच्या परिसराचे सौंदर्यीकरण करण्यासाठी आणि कौटुंबिक बंध मजबूत करण्यासाठी या ऊर्जेचा वापर करा. सामायिक अनुभवांद्वारे प्रणय फुलू शकतो, म्हणून प्रियजनांशी संवाद वाढल्याने संबंध अधिक दृढ होतील. आरोग्याच्या दृष्टीने संतुलनाला प्राधान्य देणे अत्यंत महत्त्वाचे आहे, विशेषतः तणावाची पातळी वाढत असताना. बागकाम किंवा योग यासारख्या ग्राउंडिंग क्रियाकलापांसह आराम करा. आठवड्याचा शेवट जवळ येत असताना विश्रांती महत्त्वाची बनते.
सर्जनशील कामांमध्ये व्यस्त राहा किंवा प्रिय छंदांना पुन्हा भेट द्या. आंतरिक शांती वाढवा. आठवड्याच्या ओहोटी आणि प्रवाहाला आलिंगन द्या आणि प्रेरणा तुम्हाला पुढे घेऊन जाऊ द्या. Vrishabh Rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल. शुभ दिनांक 28, 2 आणि 3 असेल तर शुभ दिवस शुक्रवार, रविवार आणि बुधवार असणार आहे. या आठवड्याची सावधानता म्हणजे नवरात्रीच्या काळात कोणत्याही प्रकारची कठोर भाषा किंवा वर्तन टाळा. यामुळे नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. एकंदरीतच पाहता Vrishabh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.